गुरुवार सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एकदा एक भूत काढीत होता. ते मुके होते. तेव्हा भूत निघाल्यावर मुका बोलू लागला. यावरून लोकसमुदायास आश्चर्य वाटले. पण त्यातील कित्येक म्हणाले, भूताचा अधिपती जो बालजबूल त्याच्या सहाय्याने हा भूते काढतो. आणि दुसरे दुसरे कित्येक त्याची परीक्षा पाहण्याकरिता त्याच्याजवळ स्वर्गीय चिन्ह मागू लागले. आपसात फूट पडलेले प्रत्येक राज्य ओसाड पडते आणि घराघरा आणि घरावर घर पडते. सैतानातही फूट पडली तर त्याचे राज्य कसे टिकेल? कारण मी बालजबूलच्या साहाय्याने भूते काढतो असे तुम्ही म्हणता. पण मी जर बालजबूलच्या साहाय्याने भूते काढत असेल तर तुमचे लोक कोणाच्या साहाय्याने काढतात? यामुळे तेच तुमचा न्याय करतील. परंतु मी जर देवाच्या सामर्थ्याने भूत काढीत आहे तर देवाचे राज्य तुम्हावर आले आहे. सशस्त्र व बलवान मनुष्य आपल्या वाड्याचे रक्षण करीत असता त्याची मालमत्ता सुरक्षित राहते, परंतु त्याच्यापेक्षा अधिक बलवान मनुष्य त्याच्यावर येऊन त्याला जिंकतो. तेव्हा तो शस्त्रसामग्रीवर त्याचे भिस्त ठेवली ठेवली होती ती घेऊन जातो व त्याची लूट वाटून टाकतो. जो मला अनुकूल नाही तो मला प्रतिकूल आहे आणि जो माझ्याबरोबर गोळा करीत नाही तो उधळतो. चिंतन. परमेश्वराने माणसाची निर्मिती केल्यापासून परमेश्वर सतत माणसाशी संवाद साधत आहे आणि परमेश्वराची इच्छा आहे की आपण त्याचे सतत ऐकावे, कारण परमेश्वराची वचने आपल्यासाठी जीवन अशी आहेत. आजच्या पहिल्या वाचनात परमेश्वर सांगतो की तुम्ही माझे वचन ऐका म्हणजे मी तुमचा देव होईल आणि तुम्ही माझे लोक व्हाल. इस्रायल लोकांनी परमेश्वराचे ऐकले नाही आणि त्याच्या वाणीकडे कान दिला नाही. ते आपल्या दुष्ट मनाच्या संकल्पाप्रमाणे चालले. माणूस परमेश्वराचा का ऐकत नाही? मला त्याचे नियम अवघड वाटतात का? आजच्या शुभवर्तमानात तर लोकांनी आपल्या दुष्ट मनाची मर्यादा ओलांडली आणि प्रभू येशूवर आरोप लावला की तो सैतानाच्या सहाय्याने भूते काढतो. खरे पाहता प्रभू येशू आपणास सैतानाच्या जोखंडातून मुक्त करण्यासाठी या जगात आला. प्रभू येशूने आपल्या सामर्थ्याने सैताना सैतानाचे साम्राज्य नष्ट केले आहे. म्हणून तो सांगतो, मी जर देवाच्या सामर्थ्याने भूते काढीत आहे तर देवाचे राज्य तुम्हावर आले आहे. आपणास प्रभू येशूची वाणी ऐकण्यासाठी आणि त्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी बोलावण्यात आले आहे. सैतानाच्या मोहजाळ्यातून मला सोडवणारा फक्त हे प्रभू येशूच आहे. प्रभू सतत माझ्याबरोबर आहे, परंतु मी प्रभूबरोबर आहे का? कारण प्रभू येशू सांगतो, जो मला अनुकूल नाही अनुकूल नाही तो मला प्रतिकूल आहे आणि जो माझ्याबरोबर गोळा करीत नाही तो उधळतो. आपण नेहमी प्रभू येशूबरोबर असावे आणि त्याच्याबरोबर गोळा करावे, कारण त्याच्याबरोबर गोळा केलेले कधी नाहीसे होणार नाही.